नमस्कार. नुकत्याच 10वी 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत किंवा काही परीक्षा सुरूही झाल्या आहेत. परीक्षा म्हटलं की मुलंच काय, पालक देखील चिंताग्रस्त होतात. पण आपल्या या शिक्षण व्यवस्थेमध्ये परीक्षा मात्र अटळ आहे. यामध्ये पालक आणि मुलांमध्ये बऱ्याच वेळेस तणावाची परिस्थिती निर्माण होते. अशा वेळेस परीक्षेला सामोरे जाताना काही गोष्टी या पाळल्या पाहिजेत आणि काही चुका या टाळल्या पाहिजेत. हे जर पालकांनी मुलांना नीट समजावून सांगितले तर परीक्षेचा ताण कमी होणार आहे. चला तर मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ते आपण पाहू. परीक्षा जवळ आल्यानंतर मुलांनी झालेल्या अभ्यासाची उजळणी करावी. नमुना सराव प्रश्नपत्रिका सोडवाव्यात. परीक्षेच्या आदल्या दिवशी पुरेशी झोप घ्यावी. किमान 6 तास तरी झोप हवी. ही झोप सलग घ्यायला हवी. सलग झोपेने मेंदू ताजातवाना फ्रेश होतो. त्यामुळे तुम्ही अभ्यास केलेला तुम्हाला नीट आठवतो. परीक्षा जवळ आल्यानंतर मुलांनी नव्याने कोणताही अभ्यास करू नये. त्यामुळं नवीन अभ्यास समजून घेण्यात वेळ जाईल आणि तो समजला नाही तर ताण येऊन आत्मविश्वास कमी होईल. म्हणून त्यावेळेला कोणत्याही नवीन अभ्यासाला सुरुवात करू नये. ज्या विषयाचा पेपर आहे त्या विषयाची धावती उजळणी करावी. उजळणी करताना केवळ लघु मुद्द्यांच्या नोंदीची वही नजरेसमोरून घालावी. अमुक प्रश्न येईल, तमुक प्रश्न येईल असं म्हणणारे अनेक जण असतात, त्यांच्याकडं पूर्ण दुर्लक्ष करावं. परीक्षेच्या काळात आणि परीक्षेच्या दिवशी मुलांनी अप्रसन्न वातावरणात किंवा अप्रसन्न व्यक्तींना, चिडखोर मुलांना भेटणं टाळावं. कोणत्याही कारणामुळे मनावर ताण असल्यास जवळच्या मित्रांशी, घरच्यांशी बोलून मुलांनी मन मोकळं करावं. कुढत बसू नये. त्यामुळे मन फ्रेश होईल व तुम्हाला हलकं वाटेल. परीक्षेच्या काळात घरातील, परिसरातील वादविवाद, भांडणं यांच्याकडे दुर्लक्ष करा. घरातील वातावरण शांत राहील याची काळजी पालकांनी घेतली पाहिजे. वेळेचं नियोजन करताना शेवटी 10 मिनिट उत्तरपत्रिका तपासण्यासाठी राखून ठेवायला सांगा. पेपर संपला की मुलांना सरळ घरी येऊ द्या. मित्रांसोबत चर्चा अजिबात करू देऊ नका. त्यांचं उत्तर बरोबर असलं तरी त्यांचा स्वतःवर विश्वास नसतो. मग उगाचच मनामध्ये शंका निर्माण होते. म्हणून चर्चा करायला प्रवृत्त करू नका. ज्या भागाची जय्यत तयारी केली आहे त्याचीच आठवण परीक्षेच्या काही मिनिटं आधी मुलांना करायला सांगा. म्हणजे आत्मविश्वास कायम राहण्यास मदत होईल.
विद्यार्थ्यांनी सोबत पाण्याची बाटली ठेवावी, त्यात साखर, मीठ घातलं तरी चांगले. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, परीक्षा काळामध्ये पालकांनी आपल्या पाल्याला किती मार्क अपेक्षित आहेत याची बडबड करू नये. हा काळ मुलांना लक्ष्य करण्याचा नसून मुलांना भावनिक आधार देण्याचा असतो. परीक्षा महत्त्वाची असली तरी परीक्षा सर्व काही नाही. मुलांवर परीक्षेचा अतिरिक्त ताण येऊ देऊ नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.